महादेवांचे काय झाले जेव्हा ते स्वतः कैद झाले मक्कांमध्ये? काबामध्ये दैत्याची राख आहे, त्या अरबच्या शैतानाचे काय झाले असावे? हा सर्व प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल जेव्हा तुम्ही पार्ट वन बघितले. तर पार्ट टू ला आपण पटकन सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मी अशीच व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. काबाची मूळ रचना हे पैगंबर इब्राहिम आणि त्यांचा मुलगा इस्माईल यांच्या अल्लाच्या आदेशानुसार यांनी केलेली आहे, बरोबर. मुहम्मद यांनी तर मक्का जिंकल्यानंतर त्यांनी काबातील सर्व मूर्तीच काढून टाकल्या. आज जर तुम्ही गुगलवर सर्च कराल तर मक्का मदिनाची काहीतरी वेगळीच माहिती मिळते, परंतु इथून दोन चार वर्ष आधी काहीतरी वेगळीच माहिती मिळत होती आपल्याला जेव्हा आपण सर्च करायचो, कारण हे ॲपच विकलेलं आहे, म्हणजे ॲपच जे आहे गुगल ते बाहेर देशातील आहे, त्यामुळे सगळ्या या चुकीच्या माहिती पुन्हा पुन्हा ॲड होऊन राहिलेल्या आहेत. असो तो वेगळा विषय झाला. महादेव केत पार्ट टू ला आपण सुरुवात करूया, पण त्याआधी मी अशीच व्हिडिओ घेऊन येते. एक लाईक आणि एक सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. महादेव स्वतः कैद झाले, त्यानंतर काय झाले त्या क्रूर राजाचे? तो क्रूर राजा त्या शिवलिंगला नष्ट करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु ते त्या राजाला जमले नाही. मग महादेवांच्या भक्तावर त्या क्रूर राजाने अटॅक केला, त्या त्याला म्हणजे भक्तांना तो मारहाण करू लागला. कोणाला तर जोर जबरदस्तीने त्यांचे धर्म परिवर्तन सुद्धा करायला लावले. पण तो महान भक्त त्यांनी वेगवेगळा मंत्र जप करून त्या कुंडामध्ये त्या क्रूर राजाला स्वाहा केले व त्याची राख मक्कामध्ये खाली दफन केले. पण इथून त्या दैत्याचा खेळ संपला नाही तर सुरू झाला. ते कसे पुढे बघूया. त्या दैत्याने जी शिकवण त्यांच्या शिष्यांना दिली, त्यांच्यासोबतच लोकांना दिली, ते शिकवण घेऊन दैत्याचे शिष्य बाकी लोकांपर्यंत त्यांच्या क्रूर धर्माचा प्रचार करू लागला आणि अशा धर्माला वाढवले की जे अन्य लोकांसाठी खतराच होतं. पण शिववाणी ते बोलले होते, एक दिवस सनातनी व्यक्ती येईल जो एक लोटा गंगाजल शिवलिंगवर टाकेल, त्या दिवशी माझ्या तपस्यातून मी बाहेर येईल, त्या दिवशी त्या दैत्याचा वध होणार, एक रूप अवतरित होणार जे या राक्षसाचे नामोनिशान मिटवणार, जे हे राक्षसी प्रवृत्तीला पाठिंबा देत आहे त्या सुद्धा राक्षसाचे वध होईल, एक असा अवतार येईल, अशी वाणी त्या भव्य शिवलिंगमधून झाली. मग काय, त्या दैत्याची सेना इकडे तिकडे पळू लागली. पण तेवढ्यात त्या दैत्याचे गुरु आले. त्यांनी म्हणाले की हे शिवलिंग कोणत्याच सनातनी हिंदू लोकांच्या पर्यंत पोचली नाही पाहिजे, लोकांच्या हाती लागली नाही पाहिजे, म्हणून या शिवलिंगला जपून ठेवा, दूर ठेवा. म्हणून त्या मक्कामध्ये जे मुस्लिम लोक अल्लाचे घर म्हणतात त्याच ठिकाणी लपवून ठेवले आणि त्याला अल अश्वद पत्थर म्हणून आज मुस्लिम लोक ओळखतात. परंतु ते अल अश्वद दुसरे कोणी नाही तर ते शिवलिंगच होते. त्या राक्षसांनी खंडित करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु ते त्यांना जमले नाही. हा काहीशे मध्य बा-, बाजूचे भाग तोडण्यात आले, परंतु बाकी त्यांना खंडित करता आले नाही. त्यामुळे त्यांनी ते देवाचे, त्यांच्या अल्लाचे घर म्हणून ते एक रूम बनवली आणि बाहेरच्या बाजूला ते शिवलिंग, कारण ते शिवलिंग ते जागेवरून हटू सुद्धा नव्हते शकत. पण आता हा प्रश्न पडला असेल की आता त्या दैत्याचे गुरु कोण? ते दैत्य शुक्रवारला का इतके मानतात? ते पार्ट थ्री मध्ये बघू. पण ही गोष्ट काल्पनिक आहे की खरी हे तुम्ही ठरवा. ऑनलाईन सोर्सेसच्या मार्फत मी तुमच्यापर्यंत माहिती घेऊन आली. कशी वाटली व तुमचे यावर काय मत आहे ते नक्कीच सांगा. पार्ट थ्री साठी सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. खऱ्या सनातनी चॅनलला सबस्क्राईब करेल आणि पार्ट थ्री लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येईल की दैत्याचे गुरु कोण आणि आता त्या पुढे दैत्याचे काय होणार, त्या रागचे काय झाले, सगळे आपण पार्ट थ्री मध्ये बघूया. जय माता दी, हर हर महादेव.